सांगणार.
जय महाराष्ट्र. मी प्रभाग नंबर वीसमधून ड जयश्री संजय लंगडे उमेदवारीसाठी उभी राहिली आहे. तरी मी मी गोरगरिबासाठी उभी राहिली आहे, राजकारण खेळण्यासाठी नाही. आपण गरिबासाठी उभी राहावं. गरिबाच्या समस्या गरीबच समजू शकते. आणि आमच्या वीस प्रभाग नंबर म क्रमांकामध्ये ड्रेनेज, घंटागाडी, कचऱ्याचा हे कचरा कुठे बी बायका टाकतात, घंटागाडी पाठवत नाहीत, काही नाही. तर मग बायका पण कंटाळून गेल्या. दोन टाईम, सकाळी एक, संध्याकाळी एक घंटागाडी पाठवा महानगरपालिकेवाल्याने. आणि शाळाच्या जवळ पोरींची छेडछाड होते आणि त्याच्यासाठी पोलीस चौकीची हे आहे. माझ्या घरापाशी मी खूप बघतो, पोरं घाण शिवा देते, ते घेते. त्याच्यासाठी काहीतरी करावं अशी इच्छा झाली, म्हणून मी.
तुम्ही आज प्रभागामध्ये दहा दिवसापासून प्रचारार्थ फिरतात, तुम्हाला प्रभागातील नागरिकांचा प्रतिसाद कसा वाटला?
थोडा चांगला वाटला. मोठ्या लोकांना त्यांनी खूप कंटाळले. तर आज लोक गाडीतून गेलं तर खाली काच करणार, तर हाय हे करणार. गोरगरिबांना देवा अशी इच्छा वाटाली त्यांची. बोलण्याच्या ह्याच्यातून त्यांचं कळाले की गरिबालाच आणावं, गरिबांना जरशी येऊन दारा. आज आम्ही प्रचार केल्या, डोर ते डोर केल्या, प्रत्येकाच्या घरात गेल्या. मोठे लोक बाहेरून रोडवरून फिरत चाललेत.
प्रस्थापित लोक तुमच्या समोर आहेत, त्यांनी कधीच वार्डामध्ये फिरले नाहीत, त्याबद्दल त्यांनी काही सांगितलं का नाराजी वगैरे?
हा, म्हणलेत ना त्यांनी, म्हणजे आतापर्यंत आठ आठ वर्ष झाले एकही नगरसेवक आमच्या दाराला गल्लीमध्ये आले नाही, आमचे रस्ते चांगले केले नाहीत. नळ आम्ही टॅक्स भरता, टॅक्स मागायला सगळेजण येतात. आमची पाणी येईना चार चार दिवस आमच्याकडं. आणि आमच्या सिडकोमधले पस्तीस वर्षापासून बॉन्डवर आहेत घरं, अजून ते नावानं करून दिले नाहीत.
तुम्ही निवडून आला तर ते पूर्ण आहे.
हे गोरगरिबांचे खूप समस्या आहेत, त्यांनी कंटाळले. तर आम्ही कोणाला निवडून द्यावं काय नाही. हे असे पुन्हा एकदाही दाराला येणार. आता सगळे येते तर पुन्हा एकदा पण येणार झालेत आमच्या दाराला.
तुम्ही प्रभागातील नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
जर त्यांनी आमच्यासारख्या बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचे सगळे उमेदवार साधारण परिस्थितीतले आहेत, गो त्यांनी जर आमच्यासारख्यांना गोर गरिबांना निवडून जर दिलं तर आम्ही विकासासाठी झटूत, त्यांच्यासाठी काहीतरी करूत. आम्हाला कमवायची काही इच्छा नाही, लोकांची सेवा करण्याचीच आहे.